इथे सुद्धा मी भेंड्याची झाडं लावली होती आणि ती छान छोटी छोटी रोपं पूर्ण जमीनभर मी ला म्हणजे लाईनीत लावली होती. काही आली, काही नाही आली, पण तरीसुद्धा जी आली आहेत त्याला आता भेंडी लागायला लागली आहेत. बघणं आणि ते करणं ह्याच्यामध्येच खूप आनंद वाटतो मला या गोष्टीचा, की हळूहळू ती झाडं आता भा फळं धरायला लागली आहेत, फुलं आली आहेत, फळं धरायला लागली आहेत आणि इतकं छान वाटतं आहे ते. मला इथे जास्त राहता येत नाही, तरीसुद्धा जेवढी राहते त्याच्यामध्ये आनंद घेता येतो माझ्या झाडांचा. आणि काही काही बिया पेरल्या होत्या पण त्या जगल्या नाहीत, म्हणून मला जरा वाईट वाटतं. पण तरीसुद्धा जी जगली आहेत त्याला फळं लागताना बघून खूपच छान वाटतं आहे. आज काहीतरी मी रिटायरमेंटनंतर काहीतरी करते याचा आनंद होतो आहे की छानपैकी झाडं जगत आहेत. ते फळ लागणं, खाणं हे महत्त्वाचं नाही, पण त्यांना वाढताना पाहणं हा ह्याच्यासारखा सुंदर अनुभव कुठेच नाही आहे.